खरं म्हणजे इतिहासामध्ये पहिल्यांदाच ऑफिशियल जो आर्किओलॉजी विभाग आहे त्या विभागानं इथे संशोधन सुरू केलं आहे, याबद्दल त्यांचं अभिनंदन करायला पाहिजे. पण हे संशोधन सुरू केल्यानंतर जे काही काही मूर्ती, चार पाच मूर्ती सापडलेल्या आहेत आत्तापर्यंत आणि अजून सापडत आहेत. त्यामध्ये मी बघून आलो म्हणजे ते सुद्धा आता, तर त्यामध्ये जी प्रेस रिलीज झाली त्या प्रेस रिलीजमध्ये सारखं अँकरने प्रश्न विचारले, तज्ज्ञांना विचारले, आणखीन त्या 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 ठिकाणी असलेल्या इतिहास इतिहासतज्ज्ञ आणखीन आर्किओलॉजिस्टना विचारले आणि ते प्रश्न हे अशा डायरेक्शनमध्ये विचारायला नको होते तशा डायरेक्शनने विचारले, म्हणून त्याविषयी बोलणं आवश्यक आहे. जे प्रश्न विचारले त्यामध्ये की ह्या ज्या मूर्ती सापडलेल्या आहेत या विठोबाच्या विठू माऊलीच्या मूळ मूर्ती आहेत का, कारण ह्या जुन्या दिसतात. आता इथं प्रश्न असा आहे की असा प्रश्न सततपणे सारखा विचारणं, कुणी काही जरी त्याचं उत्तर दिलं तरी, अगदी सदानंद मोरेजींच्या सारख्याने उत्तर दिलं तरीसुद्धा किंवा एका इतिहासतज्ञांनी उत्तर दिलं तरीसुद्धा हे चुकीचं आहे. हे लोकांना विठोबा माऊलीचं जे रूप आहे, जे त्याचा जो इतिहास आहे, तो संत परंपरा जी वारकरी संत परंपरा उभी राहिलेली आहे याला चॅलेंज करण्यासारखं आहे. कारण स्वतः संत ज्यावेळेला जिवंत होते, तेराव्या शतकापासून होते आणि संतांनी सगळ्यांनी याचं वर्णन केलेलं आहे. म्हणजे अगदी ज्ञानोबा माऊली हे सगळ्यात जुन्या काळातले आहेत, तर त्यांनी वर्णन काय केलं आहे हा की चोवीस चोवीसाहूनही वेगळा आहे. म्हणजे असा विठोबा कसा आहे, चोवीसाहूनही वेगळा आहे. चोवीस मूर्ती ज्या प्रमाणित मूर्ती आहेत विष्णूच्या, त्याच्यापेक्षा ही मूर्ती वेगळी आहे. ही विठोबाचीच मूर्ती आहे, ही दुसऱ्या कोणाची नाही. आणि सहस्रनाम जे आहे ते सहस्राहुनी हा आगळा आहे, अशा तऱ्हेची मांडणी केलेली आहे. आता याच्या पलीकडं सुद्धा पुरावे शोधावेत, परंतु याच्या इतका चक्षुर्वय सत्यम पुरावा दुसरा कुठला असू शकत नाही. कारण ते जिवंत होते, त्यांनी स्वतः त्या मूर्तीची मूर्तीला भेट दिलेली आहे, त्यांचं आराधना केलेली आहे, त्यांच्याशी बोललेले आहेत, जे काय असेल ते संत वारकरी संत परंपरेप्रमाणे अभंग लिहिलेले आहेत, ओव्या लिहिलेल्या आहेत, स्त्री पुरुष सगळ्या संतांनी तिथं जाऊन हे केलेलं आहे. आणि अशा याच्यामध्ये असा प्रश्न डायरेक्ट करणं हे इतिहासाला, इतिहास संशोधनाला चुकीच्या मार्गाने ढकलण्याचा प्रयत्न करणं आहे. आणि ज्या कुठल्या परंपरेला तुम्ही हे करता की जी परंपरा ही शेकडो वर्षांची परंपरा आहे आणि या शेकडो वर्षामध्ये असं तुम्हाला दिसतं की भारतामध्ये शस्त्रधारी नसलेली किंवा जगामध्ये शस्त्रधारी नसलेली एकही दैवताची मूर्ती नाही. एकमेव विठोबा असा आहे की त्याच्यामध्ये शस्त्र हातात कुठलंच नाही आणि गोपवेशधारी असंच त्यांचं वर्णन सगळ्या संतांनी केलेलं आहे. म्हणजे गोकुळामध्ये जो श्रीकृष्णाचा रूपडं आहे ते त्याच्याशी साम्य असलेलं अशा तऱ्हेचं हे आहे. म्हणजे आमच्या जनतेशी तो खेळतो, वाव करतो अशा.
थोडक्यात म्हणजे आपली मागणी काय आहे की माध्यमांनी ज्यावेळेस अशा प्रकारचं उत्खनन भारतात कुठेही हो सतर्कता बाळगा ही आपली मागणी आहे.
हां, तर त्यामुळे हे उत्खनन कुठंही हो, उत्खननं झालीच पाहिजेत. हे उशिरा झाले असं म्हणेन मी, परंतु उत्खननं झाली पाहिजे हे जेवढं खरं, त्यावेळे त्या त्याचबरोबर परंपरेत काय घडलेलं आहे, काय मांडणी झालेली आहे, इतिहास काय म्हणतो आधी आधीचा इतिहास आणि त्यावेळचे कॉन्टेम्पररी ज्याला म्हणतो समकालीन जे लोक आहेत त्या समकालीनाने जर पाहिलेलंच असतं त्यावेळचं. आता त्यांनी लिहून ठेवलं नसतं तर गोष्ट वेगळी. म्हणजे अशोकाच्या शिलालेख आहेत, अशोकाचे शिलालेख आहेत म्हणजे सरळ समोर आहेत, ते नसल्यासारखेच वागणं हे इतिहासाला संशोधनाला बरोबर नाही.
थोडक्यात माध्यमांनी सतर्कता बाळगावी ही आपली आज प्रमुख मागणी आहे.
हां, सतर्कता बाळगावी आणि अशा तऱ्हेने करू नये हा मुख्य भाग आहे.
आता शहात्तर कृषी विकास आराखड्याची कामं सुरू आहेत, मंदिराचं स्वरूप बदलत चाललेलं आहे, याविषयी आपली विशेष प्रतिक्रिया आहे. सध्या मंदिरात कामं सुरू आहेत नेस्कोच्या मार्गदर्शनाखाली, त्याविषयी आपली
हो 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 नाही, ते पुढं चालू, आम्ही उलट बोलून आलो तिथे की अजूनही तुम्ही हुडका की हे, कारण काय इतिहास हा सापडलाच पाहिजे. जो काही इतिहास आहे तो खरा इतिहास हा पुढंच आला पाहिजे. जसं मोहनरो मोहनजोदडो हरप्पाच्या संस्कृतीचं उत्खनन आपण केलं नाही, ते ब्रिटिशांच्या एका अधिकाऱ्याने केलं आणि तो अधिकारी खरं मिलिटरीतला होता आणि त्यांनी तिकडनं येऊन आपली स्वतःची संस्कृती ही त्यांनी हुडकून आपल्याला दाखवली. ती आता आपण स्वातंत्र्याच्या काळात काय हे बरोबर नाही. म्हणजे इथं सुद्धा संशोधन जे आता इतकं जुनं आहे, इतक्या शेकडो वर्षापूर्वीचं सगळं घटना आहे आणि त्याला डी डी कोसांबींनी जे संशोधन केलेलं आहे ते तर दहा हजार वर्षापूर्वीचीही परंपरा आहे. दहा हजार वर्षापूर्वीची इथं वारी वारीचं जे येणं जाणं आहे, तर मग डी डी कोसांबींच्या नंतर कोणी काय केलं, ते आर्किओलॉजिस्ट पण होते. मग बाकीच्या नंतर मग राची डेरेनीच फक्त केलं. राची डेरेंच्या नंतर या पद्धतीचं संशोधनच कोणी केलेलं नाही. आता हे जे उत्खनन म्हणू आपण याला, हे सापडलं तर असे लोक संशोधन पुढं नेऊ शकतील. या क्षेत्रातले नवीन राची डेरे, नवीन हां
सर, तुमचा विषय लक्षात घ्या, आता जे कामं सुरू आहेत मंदिरात, आपण त्याविषयी आपण समाधानी आहात का? आपले काही गायडन्स आहेत का?
नाही, ते थोडंसं कमी वेगानं आहे म्हणेन मी.
हां.
म्हणजे बांधकाम ते एक चाललं चाललेलं आहे, ते द्विधा द्विधा पद्धतीने आहे. वेग त्याला कमी आहे असं मला म्हणायचं आहे. आणि वेग जरी कमी असला, एक वर्ष लागू दे, परंतु ते वा ते आहे ते बांधकामात मी मिक्स होता कामा नये. संशोधनासाठी जे हुडकायचं आहे ते हुडकण्याचं वेगळं टास्क द्यावं त्या लोकांना, आणि बांधकामाचं जे आहे म्हणजे रिपेअरिंग जे आहे ते रिपेअरिंगचं काम वेगळ्या पद्धतीनं चालू व्हावं. ते एकत्र करण्यातून हे जणू काय काहीतरी एखादी वस्तू दगड सापडलेला आहे असं ते काढणाऱ्याला वाटतं. तो काढणारा त्यातला तज्ज्ञापैकी पाहिजे, म्हणजे आर्किओलॉजिस्टच्या संबंधातला कोणतरी ज्युनियर तिथं पाहिजे. आता आम्हाला दिसलं की ते मजूर आहेत, म्हणजे इथं आर्किओलॉजी डिपार्टमेंटनं त्यांचे जे तज्ज्ञ आहेत किंवा मूर्तितज्ज्ञ असतात यांनी त्यांचे तज्ज्ञ तिथं दिले पाहिजे.
सर, तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखालीच ते काम सुरू आहे.
हां,
तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली ते काम सुरू आहे. जे काम झालेलं आहे त्याविषयी आपण समाधानी आहात का? आणि प्राचीन तत्व जपून.
नाही, मी समाधानी आहे, पण अजून वेगानं व्हायला पाहिजे आणि अजून चांगल्या रीतीनं व्हायला पाहिजे, एवढी माझी अपेक्षा आहे.
ओके.